व्हरं भैड्या अरे काल तुझ्या गर्लफ्रेंडचा बड्डे होता, तू का आला नाही?
काय म्हणती? अगं तायडे, मला सांग, मला जर माहीत असतं का तर मी लगेच आलो असतो.
हम्म. हम्म.
मला कसं माहीत असणं होणार सांग बरं, तिनं सांगितलंच नाही तर.
तरीच.
हं, काय झालं खूप?
तिचा ना तिच्या बड्डेच्या टाइम म्हणजे मी गेली होती की बड्डेला.
हां.
माझी पण मैत्रीण तुझी गर्लफ्रेंड आहे.
हां.
आणि मग बड्डेला गेलो, तुझा बॉयफ्रेंड आलता तिथं.
हां.
तुला सोडून दिला आता तिनं.
ब्रेकअप केलं माझ्यासोबत?
हम्म. त्यानं तर तुला सांगितलं नाही बड्डेला.
अरे देवा.
आणि मी बड्डेला गेली आणि तुझ्या बॉयफ्रेंडनं गिफ्ट काय आणलं होतं माहिती का?
काय आणलं होतं?
लोक एवढं एवढे चौकोनी तसलं नक्षीचं नसतं का, लाल गुलाबी जांभळं, एवढं एवढं
हां हां, फास्ट सांग जरा, मला कळावं असं.
चौकोन आयत असलं गिफ्ट. आणि तुझ्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडनं असलं मोठं चॉकलेट आणलं होतं.
बरं.
असलं एवढा बॉक्स त्याला असं चॉकलेट सारखं चॉकलेट होतं. आणि कुणाच्या काय झालं माहिती का, त्यात जेवढं काढेल तेवढं निघायचं बॉक्सच बॉक्स बॉक्स, एवढा बॉक्सात एवढा डब्बा, त्या डब्यात एक किसमी चॉकलेट, त्या किसमी चॉकलेटमध्ये रिंग सोन्याची, एक 1 ग्रॅम ज्वेलरी.
हां.
काय करते ती माणसं कौतिक.
छान गिफ्ट होतं की पण.